नमस्कार श्रोते हो, रक्षाबंधन हा सण केवळ राखी बांधण्यापुरता मर्यादित नसून तो बहिणीच्या आणि भावाच्या अटूट प्रेमाचं प्रतीक आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होणारा हा पवित्र सण बहिणीच्या प्रार्थनांनी आणि भावाच्या वचनांनी भरलेला असतो. 2024 मध्ये हा सण सोमवार ऑगस्ट 19 रोजी येत आहे. रक्षाबंधनाच्या शुभ आणि अशुभ संयोगांचे महत्त्व. या वर्षीचे रक्षाबंधन विशेषतः सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि धनिष्ठा नक्षत्र यांच्या प्रभावी शुभ संयोगाने अधिक फलदायी ठरणार आहे. हे संयोग रक्षाबंधनाला अतिशय सकारात्मक आणि लाभदायक बनवतात. राखी बांधण्याच्या वेळेबाबत महत्त्वाचे मुद्दे. 1. भद्रा काळात राखी बांधण्याची मनाई. पुराण आणि व्रतराजशास्त्रानुसार भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य निषिद्ध असते. त्यामुळे राखी बांधण्याचे कार्य भद्रा काळात टाळावे. 2. भावाच्या जीवनावर येऊ शकणारे परिणाम. ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा काळात केलेले शुभ कार्य अपयशी ठरते आणि भावाच्या जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. यामुळे बहिणींनी राखी बांधण्याचे शुभ कार्य भद्रा संपल्यानंतरच करावे. 3. भद्राच्या नकारात्मक परिणामांपासून बचाव. भद्रा काळात राखी बांधल्यास भावाच्या आयुष्यात आर्थिक हानी, आरोग्याच्या समस्यांमध्ये वाढ आणि अन्य संकटांचा सामना करावा लागू शकतो. यामुळे भावाचे आणि कुटुंबाचे भले होण्यासाठी भद्रा काळात राखी बांधू नका. रक्षाबंधन 2024 साठी सर्वोत्तम वेळ. व्रतराज शास्त्रानुसार राखी बांधण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:46 ते 4:19 हाच सर्वात शुभ काळ आहे. या मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाचे दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धी यासाठी उत्तम फल प्राप्त होईल. श्रोते हो, रक्षाबंधन हा फक्त राखी बांधण्याचा सण नसून तो आपल्या भावाच्या आयुष्यातील आनंद, सुरक्षा आणि समृद्धीची हमी आहे. योग्य वेळ निवडून राखी बांधल्याने तुमच्या प्रेमाचे धागे अधिक मजबूत होतील आणि भावाच्या आयुष्यातील प्रत्येक संकटाचा नायनाट होईल. या रक्षाबंधनाला योग्य मुहूर्त निवडून तुमच्या प्रेमाची आणि विश्वासाची राखी तुमच्या भावाच्या मनगटावर बांधा आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुमचे आशीर्वाद द्या. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.